वाशिममध्ये एका अनोख्या विवाह सोहळ्याची चर्चा सुरू आहे. स्मशानभूमीकडे माणसांना केवळ शोक किंवा जीवन मृत्यूच्या मुक्तीचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. मात्र याच स्मशानभूमीत चक्क विवाह सोहळा पार पडलाय. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वाशिमच्या अनसिंग इथं स्मशानभूमीमध्ये चक्क लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या अनोख्या विवाह सोहळ्याविषयी जाणून घेऊ. मिळालेल्या माहितीनुसार वाशिमच्या अनसिंग मोक्षधाममध्ये मसनजोगी कुटुंबीय अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. मात्र उपेक्षित असलेल्या या समाजाचं अख्खं आयुष्य मानवाच्या मरणावरती असून त्यावरच मसनजोगी कुटुंबाला जगावं लागतं. स्मशानभूमीत असलेल्या विधी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हे कुटुंब आपलं आयुष्य खर्च करत आहे. मात्र याच मसनजोगी कुटुंबातील ममताचं लग्न हिंगोलीच्या ओमप्रकाशशी जुळलं. दरम्यान लग्न सोहळा इतर ठिकाणी करणं शक्य नसल्यानं गावकऱ्यांच्या परवानगीनं विवाह सोहळा स्मशानभूमीमध्ये पार पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान अनसिंग गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा मृत्यू झाला. याचवेळी एकीकडे अंत्यविधीचा कार्यक्रम तर दुसरीकडे विवाह विधीचा कार्यक्रम, दोन्ही विधी विधिवतपणे या मसनजोगी समाजातील लोकांनी आणि पाहुण्यांनी पार पाडले. प्रथम अंत्यविधी पार पाडण्यात आला तर नंतर लग्नविधी पार पडला. या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्यांकडून नववधूवर वधूंना शुभेच्छाही देण्यात आल्या. सध्या या लग्नाची चर्चा पंचक्रोशीत चांगलीच रंगली आहे.